नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता आपण आहे दादरमध्ये. आज आपला प्लॅन आहे की आपण शिवडीचा किल्ला बघायला चाललो. तर आता आपण उबेर बुक केलेलं आहे, निघतोय आता आपण इथून. आता बघूया आपण पुढे तुम्हाला किल्ला दाखवतो. आपली गाडी तर आता आलेली आहे, आता निघतोय आपण दादरमधून. इथून एक 15 मिनिटांचा रोड दाखवतो. 15 मिनिटांमध्ये आपण आपल्या शिवडीच्या किल्ल्याजवळ असणार आहे. 1680मध्ये इंग्रजांकडून बनवला गेलेला हा 60 मीटर उंच अशा दगडावरती बनवलेला किल्ला आहे. त्याचा वापर ते बंदरगाहावरती वॉच टॉवर असा म्हणून केला जायचा. अशा या उंच टेकडीवरती हा किल्ला बनवला गेला आहे. तुम्ही व्ह्यू बघू शकताय आणि याच उंच टेकडीवरून नजर ठेवली जायची या दर्या साईडला. तर चला तर वरती आपण जाऊया, किल्ल्याचे काय नजारे बघायला भेटतात ते बघूया आपण. किल्ल्याच्या शिखरावर पोहोचण्यासाठी काही चढण करावं लागते. यामध्ये साधारणतः 20 ते 30 मिनिटांची चढाई आहे, पण तेही थोड्या विश्रांतीसह सोपं होऊन जातं. रस्ता कदाचित खडतर आहे, पण पोहोचल्यानंतर जे दृश्य जे आपण पाहायला भेटणार आहे ते अप्रतिम असणार आहे. हा किल्ला Shivaji महाराजांच्या काळातील आहे. मराठी साम्राज्यातील महत्त्वपूर्ण किल्ल्यांपैकी हा एक मानला जातो, जो समुद्र किनाऱ्यावरील अप्रतिम दृश्य आणि संरक्षणासाठी जाणला जातो. या ठिकाणी भेट देण्यासाठी तुम्ही शिवडी स्टेशनला हार्बर लाईनवरती शिवडी स्टेशनला उतरून तुम्ही तिथून पायी पण येऊ शकता. स्टेशनपासून जवळच आहे. शिवडी किल्ला हा अद्वितीय ऐतिहासिक निसर्गदृष्टी आकर्षण ठिकाण आहे. या किल्ल्याचा दौरा केल्यानंतर आपण किल्ल्याच्या इतिहासात, त्याच्या निर्माणात आणि महत्त्वपूर्ण म्हणजे छान झलक पाहू शकतो. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू अशाच नवीन टॉपिक, नवीन व्हिडिओमध्ये.